Small Wonder High School and Junior College Wadki येथे कला व विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन. Small Wonder High School and Junior College Wadki येथे चार दिवसीय चित्रकला, हस्तकला व विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. सोबतच भित्तिचित्र स्पर्धाही घेण्यात आली. यावेळी वृक्षारोपण व संवर्धन, व्यसनांचे दुष्परिणाम, भारतीय संस्कृती दर्शन, राष्ट्रीय एकात्मता, प्रेरणादायी व्यक्तिमत्व, निसर्ग समतोल, मोबाईल एक व्यसन हे विषय देण्यात आले होते. यामध्ये किमान तीनशे पन्नास कलाकृती विद्यार्थ्यांनी आपली कला सादर करून सहभाग नोंदवला. संस्थेच्या वतीने दरवर्षी समाजकार्य करणारे लोकांना जीवनव्रती पुरस्कार देण्यात येतो. यावर्षी आनंदवन वरोरा येथील समीक्षा लेखक, कवी व सामाजिक कार्यकर्ते दीपक शिव यांना तसेच माजी Indian air force sergeant Rajendra Prasad या मान्यवरांना जीवनव्रती पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे व माजी जिल्हा परिषद सदस्या प्रीतीताई काकडे यांनीही प्रदर्शनाला भेट दिली व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. पंचायत समिती राळेगावचे गटविकास अधिकारी तसेच विस्तार अधिकारी यांनीही प्रदर्शनीला भेट दिली. परिसरातील शाळा व विद्यार्थी, कन्या शाळा यांनी उत्साहाने प्रदर्शनीची पाहणी केली. एकंदरीत चारशे कलाकृतींचे सादरीकरण करण्यात आले होते. शेवटच्या दिवशी पालकांनी प्रदर्शन पाहून विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. माजी विद्यार्थी राधिका बांगरे, प्रेरणा मोहता यांनीही प्रदर्शनीला भेट देऊन विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. कलाशिक्षक पुष्पक मोहर्ले यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले. प्राचार्य डॉक्टर मंजुषा सागर, अहमद शेख, शंकर मालखेडे, विज्ञान प्रदर्शनीसाठी मार्गदर्शन करणारे नितीन गवळी, विजय फुलकर, रुपाली दैवलकर, शन्नो शेख, अक्षय वानखेडे या सर्व शिक्षकांनी प्रदर्शनात मोलाची भूमिका पार पडली. प्राचार्यांनी सर्वांचे अभिनंदन व कौतुक करून विद्यार्थ्यांना मेडल्स देऊन सन्मानित करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
येथील स्मॉल वंडर कॉन्व्हेंट अँड हायस्कूल या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी जे कला व विज्ञान प्रदर्शित दरम्यान जे प्रयोग आ- अ, आयोजित केले, आपण त्या प्रयोगाची पाहणी केली, काय सांगू शकता आपण?
निश्चितच अ, इथले अ, मुलं जे आहे, इथले विद्यार्थी जे आहे, अ, शाळेच्या नावाप्रमाणे वंडरच आहे. स्मॉल जरी असले तरी वंडर एकदम छान आहे. त्यांचे प्रोजेक्ट एकदम अ, म्हणजे समोर येणाऱ्या फ्युचरला येणाऱ्या समस्या आणि याच्यावरती होते, हेल्थवरती होते, म- म- शेतकऱ्यांच्या अ, म- समस्याविषयी होते, शेतकऱ्यांचा अ, म- शेतात जाताना जो त्रास होतो त्या त्रासासाठी काही त्यांनी इक्विपमेंट बनवलेले आहे आणि निश्चितच त्याचं सुंदर असं पेंटिंग आणि ड्रॉइंग आर्ट हे सगळं त्यांचं व्यवस्थित छान आणि एकदम सुंदर परिस्थितीत होतं.
मॅडम, आपण या शाळेच्या प्राचार्य आहे. आज पाहुण्यांनी या प्रयोगाची पाहणी केली, काय सांगू शकता आपण?
लहान मुलं आणि मोठी मुलं यांनी हे क्रिएट केलेली विज्ञान प्रदर्शनी आणि कला आणि क्राफ्ट हे दोन्ही तिन्ही प्रोजेक्ट आपण दरवर्षी शाळेमध्ये राबवतो आणि मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशासाठी हा प्रयोग आपण दरवर्षी घेत असतो. आणि जास्तीत जास्त मुलांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे. आणि आता आपण प्रेझेंट टाईममध्ये बघतो की मुलांना ऑप्शन नाही आहे म्हणून ते जास्त मोबाईलकडे आहे. तर आता एवढं मोठं क्रिएशन करायला खूप सारे टाईम, एनर्जी आणि जिज्ञासा त्यांना लागली असेल आणि त्याचा उपयोग झाला, म्हणजे तेवढेच कमी तास त्यांनी मोबाईलकडे लक्ष दिलं असेल आणि त्यांच्यामध्ये अनेक कलागुणांना नवीन नवीन चान्स मिळावा याच्यासाठी हा पूर्ण शिक्षक आणि पूर्ण विद्यार्थ्यांनी मिळून केलेला हा कार्यक्रम आहे.
धन्यवाद मॅडम.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.